स्टार्ट केलं. नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज खरं वास्तविक आपल्यासोबत महाराष्ट्राचे कामगार मंत्री महोदय डॉक्टर सुरेश खाडे साहेब आहेत आणि सुरक्षा रक्षकांचा गणवेश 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 आणि असंख्य सुरक्षा रक्षक या आतुरतेने वाट पाहत आहेत. ते आतुरता आपली संपलेली आहे. साहेब, माझ्या छोट्याशा चॅनलमध्ये आपले स्वागत. आज महाराष्ट्रातले संपूर्ण सुरक्षा रक्षक साहेब गणवेशाची प्रतीक्षा करतायत, काय सांगाल साहेब?
एकतर पहिलं मी मंत्री झाल्यानंतर गणवेशाचा एक प्रश्न मोठा होता.
हो, ऐतिहासिक निर्णय.
म्हणजे ऑर्डिनरी कुठल्या तरी कपड्याचा गणवेश होत होता. त्यावेळी मी डिसिजन घेतलं तो कलरमध्ये आम्ही त्यावेळेला काय कलरचा विषय नव्हता त्यावेळेला, पण माझ्या सुरक्षारक्षकांना एक चांगला कपडा आणि चांगला गणवेश मिळावा ह्यासाठी मी रेमंडचा कपडा वापरला आणि मागल्या वेळी मी रेमंडच्या कपड्याचं दिलं.
हो,
त्यानंतर काही संघटने लोकांनी आम्हाला सांगितलं की थोडासा कलर आपणाला बदली करायला लागेल, हा कलर प्रायव्हेट एजन्सी असतो त्या टाईपचा दिसतो असा, त्यामुळे तो आपणाला हे होत नाही आहे. त्यानंतर आम्ही एक मिटिंग घेतली, सगळ्या संघटनेच्या बरोबर एक मिटिंग घेतली आम्ही आणि मिटिंग घेऊन त्यामध्ये आम्ही चॉईस केला आणि जर कपडा आपण चॉईस केला तर तो गृह खात्याला आपणाला अप्रूव्ह करायसाठी द्यावा लागतो. गृह खात्यानं त्यावेळी तो कपडा रिजेक्ट केला, दुसरा कपडा आम्ही दिला, तोही रिजेक्ट झाला. पण आज आम्ही डिसिजन घेतली जी आपल्या म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे जे सिक्युरिटी आहेत त्यांना, मुंबई महानगरपालिकेचे जे सिक्युरिटी आहेत त्या सिक्युरिटीला जो ड्रेस आपण देतो आहे तो ड्रेस द्यायचा आपण अप्रूव्ह केला होता. त्याचं टेंडरही निघालेलं आहे. आजच आम्ही कपड्याची ऑर्डर करतो आहे आम्ही त्याची आणि ताबडतोब ते ऑर्डर केल्यानंतर आपल्याला ताबडतोब त्या कपड्याचं मिळेल.
धन्यवाद, धन्यवाद. हा खूप मोठा ऐतिहासिक निर्णय आहे. त्यासोबत साहेब, आज जसं किमान वेतन जे लागू होतंय तर त्या संदर्भामध्ये सुद्धा खुशखबर आमच्या सर्व
आज 2011 साली काय ते किमान वेतनचं झालं होतं फायनल आणि त्यानंतर किमान वेतन असंच पडलं होतं की जे आमचे माथाडी कामगार असू द्या किंवा आपले सिक्युरिटी असू द्या किंवा आमच्या इतर डिपार्टमेंटचे सगळे कामगार असू द्या, त्यांचं किमान वेतन होत नव्हतं. पण मी आल्यानंतर हा विषय झाला आणि मोठी व्याप्ती होती त्याची, कारण त्या रोस्टरनंतर आपल्याला ते करायचं होतं. ते आम्ही रोस्टर सगळे तयार करून घेतले अगोदर. रोस्टर केल्यानंतर किमान वेतनच्या फाईल आल्या, जवळजवळ 22 फाईल होत्या. 22 फाईल मी सही केलेली आहे. त्यामुळं लोकांना ताबडतोब किमान वेतनची आम्ही व्यवस्था करतो आहे. त्यामुळं कामगारांना, आपल्या सगळ्या डिपार्टमेंटच्या कामगारांना किमान वेतनमध्ये बसवून त्यांचा निश्चितच काही XYZ पगार वाढेल आणि त्यात त्यांचं समाधान होईल.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद.